नमस्कार मित्रो हो मित्रो हो वीज बिल भरून परेशान झाला आहात तर आता फुकट वीज वापरा कसं, चला ते सांगतो. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात फुकट वीज वापरण्यासाठी काय करावं लागणार आहे. मित्रो, आजकाल वीज बिल भरून आपण परेशान झालेलो आहोत, कारण दिवसेंदिवस विजेचे दर हे वाढत चाललेले आहेत. त्यामुळे फुकट वीज मिळणार का? हो, कसं? आकोडा टाकून नाही, कारण आकोडा टाकणं हे मित्र हो कायद्याने गुन्हा आहे आणि यामुळे आपल्या जीवाला देखील धोका होऊ शकतो. त्यामुळे आकोडा टाकू नका. आकोडा टाकला तर कायदेशीर आपल्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो, आपल्या जीवाला देखील धोका होऊ शकतो. त्यामुळे मित्र हो, आकोडा टाकून वीज घेऊ नका. तर मग फुकट वीज कशी मिळणार? तर यासाठीच मित्र आता शासनाकडून एक नवीन योजना राबवली जात आहे, ती म्हणजे पीएम सूर्यघर योजना. तर मित्र तुम्ही म्हणाल की आता यात नवीन काय, पीएम सूर्यघर योजनेसंदर्भात आम्हाला माहिती आहे. तर मित्र आपल्याला मी या व्हिडिओमधून हेच सांगणार आहे की पीएम सूर्यघर योजनेमधून आपण जर आपल्या घरावरती रूफटॉप सोलर बसवलं तर आपल्याला याचा फायदा होणार आहे का तोटा होणार आहे, ही योजना नेमकी काय आहे, फायदा होणार असेल तर तो फायदा कसा होणार आहे, याचे तोटे नेमके काय आहेत, याविषयीची सविस्तर माहिती मित्र आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रो, सर्वप्रथम पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत आपण जर आपल्या घरावरती रूफटॉप सोलर बसवलं तर आपल्याला शासनाकडून किती सबसिडी मिळणार आहे हे सर्वप्रथम पाहूया. तर मित्रो, आपल्याला एक चार्ट मी दाखवत आहे, त्या ठिकाणी आपण पाहू शकता शून्य ते दीडशे युनिट जर आपण वीज वापरत असाल तर आपल्याला एक ते दोन kilo watt rooftop solar panel जे आहे ते बसवावं लागणार आहे. आणि यासाठी शासनाकडून आपल्याला जर आपण एक किलो वॅटचं सोलर प्लॅनेट बसवलं तर तीस हजार रुपये सबसिडी मिळणार आहे आणि दोन किलो वॅट जर सोलर प्लॅनेट आपण बसवलात तर साठ हजार रुपये आपल्याला सबसिडी मिळणार आहे. आणि मित्रो, आपण जर दीडशे ते तीनशे युनिट वीज वापरत असाल, म्हणजे दीडशे पेक्षा जास्त तीनशे युनिट पर्यंत आपण वीज वापरत असाल तर आपण दोन ते तीन किलो वॅटचा सोलर प्लॅनेट बसवू शकता. यासाठी मित्रो हो, आपल्याला शासनाकडून दोन किलो वॅटचं जर आपण सोलर प्लॅनेट बसवला तर साठ हजार रुपये आपल्याला सबसिडी मिळणार आहे आणि तीन किलो वॅट पर्यंत जर आपण सोलर प्लॅनेट बसवला तर अठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी आपल्याला शासनाकडून मिळणार आहे. आणि मित्रो, तीनशे युनिट पेक्षा आपण जर जास्त वीज वापरत असाल तर तीन किलो वॅट पेक्षा जास्त आपल्याला सोलर प्लॅनेट बसवावं लागणार आहे. पण आपल्याला शासनाकडून तीन किलो वॅटचं जी काही सबसिडी आहे अठ्याहत्तर हजार रुपये एवढीच सबसिडी आपल्याला शासनाकडून मिळणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त तीन किलो वॅटसाठी अठ्याहत्तर हजार रुपये शासनाकडून सबसिडी ही दिली जाते. तर मित्रो, हे झालं पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत शासनाकडून आपल्याला रूफटॉप सोलर बसवण्यासाठी किती सबसिडी मिळणार आहे.
आता मित्रो जाणून घेऊयात, आपण जर रूफटॉप सोलर बसवलं तर खरंच आपलं वीज बिल वाचणार आहे का, खरंच आपल्याला याचा फायदा होणार आहे का? तर यासाठी मित्र हो एक चार्ट मी आपल्याला दाखवत आहे. या चार्ट वरती आपण या ठिकाणी पाहू शकता मित्र हो, आपल्या खेडेगावात साधारण जास्तीत जास्त किती युनिट एखादं कुटुंब वीज वापरू शकेल यावरून मित्र हो हा मी चार्ट बनवलेला आहे. आता चार्टमध्ये आपण या ठिकाणी मित्र हो पाहू शकता, जर आपण महिन्याला शंभर युनिट वीज वापरलात तर आपल्याला वीज आकारलं जातं चार रुपये एक्केचाळीस पैसे. म्हणजे महिन्याला आपल्याला बिल किती येतं, शंभर युनिट जर आपण वापरलं तर चारशे एक्केचाळीस रुपये. आणि वर्षाला आपल्याला एकूण बिल किती येणार आहे चारशे एक्केचाळीस प्रमाणे तर पाच हजार दोनशे ब्याण्णव रुपये. मित्रो हे मी जे वीज आकार दर या ठिकाणी लिहिलेले आहेत ते दर देखील तुम्ही तुमच्या वीज बिलाच्या मागच्या साईडला लिहिलेले असतात, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. म्हणजे शंभर युनिट पर्यंत आपण जर वीज वापरली तर चार रुपये एक्केचाळीस पैसे वीज दर लावला जातो आणि शंभर युनिट पेक्षा जास्त दोनशे युनिट पर्यंत आपण वीज वापरली तर नऊ रुपये चौसष्ट पैसे वीज दर आकारला जातो आणि दोनशे पेक्षा जास्त तीनशे युनिट पर्यंत आपण जर वीज वापरली तर तेरा रुपये एकसष्ट पैसे आपल्याला वीज दर आकारला जातो. त्यानुसार मित्र हो हे वीज बिल मी उदाहरणादाखल आपल्यासमोर घेतलेलं आहे. आता जर समजा तुम्ही दोनशे युनिट महिन्याला वीज वापरत असाल तर नऊ रुपये चौसष्ट पैसे वीज दराने आपल्याला महिन्याला एक हजार नऊशे अठ्ठावीस रुपये वीज बिल येणार आहे. म्हणजे वर्षाला आपल्याला तेवीस हजार एकशे छत्तीस रुपये वीज बिल भरावं लागणार आहे. आणि जर तुम्ही तीनशे युनिट वीज वापरत असाल तर तेरा रुपये एकसष्ट पैसे या दराने चार हजार त्र्याऐंशी रुपये महिन्याला आपल्याला बिल भरावं लागणार आहे. म्हणजे वर्षाला आपल्याला अठ्ठेचाळीस हजार नऊशे शहाण्णव रुपये आपल्याला बिल हे विजेचं भरावं लागणार आहे. तर मित्रो या उदाहरणादाखल दिलेल्या मी चार्टनुसार तुम्ही पाहू शकता की तुम्हाला वर्षाला किती वीज बिल भरावं लागत आहे. आता मित्रो तुम्हाला एक किलोवॅट सोलर पॅनल बसवण्यासाठी साधारण पन्नास हजार रुपये खर्च येणार आहे. त्यातील तीस हजार रुपये हे तुम्हाला सबसिडी मिळणार आहे, म्हणजेच वीस हजार रुपये जे आहेत ते तुम्हाला भरावे लागणार आहेत, तुम्हाला खर्च त्याचा करावा लागणार आहे. आता मित्रो हो उदाहरणादाखल लक्षात घ्या, जर आपण शंभर युनिट वीज वापरत असाल तर त्याप्रमाणे आपल्याला वर्षाला पाच हजार दोनशे ब्याण्णव रुपये वीज बिल भरावं लागत आहे. म्हणजे जर पाच हजार गुणिले चार वर्ष प्रमाणे केलं तर वीस हजार रुपये होतात. म्हणजे रूफटॉप सोलर बसवण्यासाठी जे आपल्याला वीस हजार रुपये लागलेले आहेत ते चार वर्षामध्ये आपले फिटणार आहेत. तर मित्रो हा एक त्याचा मोठा फायदा आहे की आपण जे काही वीस हजार रुपये भरलेले आहेत ते वीस हजार रुपये आपले चार वर्षामध्ये फिटणार आहेत. आता मित्रो हो एक किलो वॅट सोलर पॅनल बसवण्यासाठी साधारण पन्नास हजार रुपये खर्च पकडलेला आहे. आता मित्रो जर तुमचा स्लॅबचं घर असेल किंवा पत्र्याचं घर असेल किंवा तुमचं कौलारू घर असेल तर त्यानुसार तुमचा खर्चामध्ये थोडाफार तफावत येणार आहे. जर तुमचं स्लॅबचं घर असेल तर तुम्हाला जास्त खर्च येणार नाही, पण तुमचं जर कौलारू किंवा पत्र्याचं घर असेल तर तुम्हाला त्यासाठी थोडासा जास्त खर्च येणार आहे, कारण सोलर पॅनल बसवण्यासाठी जो काही एक्स्ट्रा खर्च लागणार आहे मग त्यासाठी अँगल जर बसवावे लागतील तर ते तुम्हाला त्यासाठीचा जो काही पाच हजार दहा हजार रुपये खर्च आहे तो तुम्हाला स्वतःला करावा लागणार आहे. शासन तुम्हाला त्यामध्ये कुठल्याही प्रकारे सबसिडी देणार नाही. फक्त तुम्हाला पर किलोवॅट मागे तीस हजार रुपये सबसिडी देणार आहे आणि तीन किलोवॅट पर्यंत सबसिडी शासनाकडून मिळणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त अठ्याहत्तर हजार रुपये मित्रो आपल्याला शासनाकडून सबसिडी मिळणार आहे. आता मित्रो दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्ही जर समजा रूफटॉप सोलर बसवलेला आहे आणि रूफटॉप सोलरची वीज तुम्ही वापरत आहात तरी देखील तुमच्याकडे वीज शिल्लक राहत आहे, म्हणजे तुमच्याकडे एक्स्ट्रा वीज बनत आहे, तर तुम्ही काय करू शकता, तर तुमच्याकडे जी एक्स्ट्रा वीज बनत आहे, एक्स्ट्रा वीज जी तुमच्याकडे बनणार आहे ती वीज तुम्ही महावितरणला सरकारला देऊ शकता. पण त्यासाठी मित्रो तुम्हाला नेट मीटर बसवावं लागणार आहे. तर आता हे नेट मीटर म्हणजे काय, तर तुमच्याकडे जी एक्स्ट्रा वीज तयार झालेली आहे ती एक्स्ट्रा वीज या नेट मीटरद्वारे महावितरण आपल्याकडे घेणार आहे आणि ती दुसऱ्या घरांना पोहोचवणार आहे. म्हणजे तुमच्याकडची एक्स्ट्रा वीज ही महावितरणकडून दुसऱ्या घरांना देखील दिली जाणार आहे आणि त्या बदल्यात तुम्हाला महावितरणकडून क्रेडिट पॉइंट्स दिले जातील. आता मित्र तुम्ही म्हणाल की क्रेडिट पॉइंट्स म्हणजे काय, तर क्रेडिट पॉइंट्स म्हणजे तुम्ही जी एक्स्ट्रा वीज महावितरणला दिलेली आहे, सरकारला दिलेली आहे, ती वीज किती युनिट आहे त्या युनिटनुसार तुम्हाला क्रेडिट दिलं जाईल. म्हणजे मित्रो समजा तुम्ही जर महावितरणला सरकारला वीस युनिट वीज दिला तर वीस युनिट वीज ही महावितरणकडून सरकारकडून तुम्हाला फुकट दिली जाणार आहे. म्हणजे तुम्ही महावितरणला जेवढी एक्स्ट्रा युनिट वीज दिलेली आहे तेवढी एक्स्ट्रा युनिट वीज ही महावितरण कडून तुम्हाला फुकट वापरता येणार आहे. थोडक्यात काय मित्र हो, तर तुम्हाला रूफटॉप सोलरची देखील वीज वापरता येणार आहे आणि महावितरणकडून देखील वीज वापरता येणार आहे. पण तरी देखील मित्र हो तुम्हाला शासनाला जे काही मिनिमम अमाऊंट आहे ते तुम्हाला भरावं लागणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर समजा तुम्ही एकही युनिट एक महिना वापरलेला नाही तरी देखील तुम्हाला सरकारला महावितरणला महिन्याचं जे काही दीडशे रुपये असेल ते मिनिमम अमाऊंट जे आहे, मिनिमम बिल जे आहे ते तुम्हाला भरावं लागतं. ते दीडशे रुपये बिल तुम्हाला भरावं लागणार आहे. आता मित्रो तुम्ही म्हणाल की मग फायदा काय, आपल्याला महिन्याला साधारण दीडशे रुपये तर मिनिमम अमाऊंट ही शासनाला महावितरणला द्यावीच लागणार आहे, म्हणजे वर्षाला आपले अठराशे रुपये हे जाणारच आहेत. तरी देखील मित्रो हो आपला फायदा आहे, कारण शंभर युनिट जर आपण वीज महिन्याला वापरली तर आपल्याला वर्षाला पाच हजार तीनशे रुपये साधारण बिल हे भरावं लागतं. म्हणजे लक्षात घ्या, पाच हजार तीनशे मधून जर अठराशे तुम्ही मायनस केला तर तरी देखील आपल्याला तीन हजार दोनशे रुपये आपला फायदा आहे. म्हणजे तीन हजार दोनशे रुपये आपले वीज बिलाचे वाचणार आहेत. त्यामुळे मित्रो हो रूफटॉप सोलर बसवणं हे फायद्याचं आहे. तर मित्रो रूफटॉप सोलर बसवण्याचं काय फायदा आहे हे थोडक्यात मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता मित्रो एक किलोवॅट सोलर रूफटॉप जर आपल्याला बसवायचा असेल तर साधारण आपल्याला जागा किती लागते, तर एकशे तीस स्क्वेअर फूट आपल्याला साधारण जागा लागते. जर आता आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त किलोवॅट म्हणजे दोन किलोवॅट तीन किलोवॅट जर आपल्याला बसवायचा असेल तर त्या प्रमाणात तुम्हाला जागा लागणार आहे. पण एक किलोवॅट जर तुम्हाला रूफटॉप सोलर बसवायचा असेल तर एकशे तीस स्क्वेअर फूट ही जागा साधारण आपल्याला लागते.
आता मित्र हो, रूफटॉप सोलर बसवल्यानंतर त्याचा तोटा काय आहे? तर मित्र हो, तोटा यामध्ये साधारण काहीही नाही, फक्त आपल्याला याचं मेंटेनन्स करावं लागतं, म्हणजे देखभाल दुरुस्ती आपल्याला याची करावी लागते. देखभाल दुरुस्तीसाठी शासनाकडून आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत, सबसिडी ही मिळत नाही. आता देखभाल दुरुस्ती म्हणजे काय, तर आपल्याला रूफटॉप सोलर बसवताना त्याची काळजी घ्यावी लागते की ते आपण कुठे बसवणार आहात, आपण ज्या ठिकाणी बसवलेलं आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची त्या पॅनलला इजा होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. म्हणजे त्या पॅनलवरती जर जोराचा कुठला मार लागला तर ते पॅनल फुटू शकतं आणि जर पॅनल फुटलं तर आपल्याला ते पॅनल रिप्लेस होत नाही, आपल्याला ते पूर्णपणे बदलावं लागतं आणि त्याचा जो काही खर्च आहे तो मित्र आपल्याला पुन्हा परत आपल्याला स्वतःला करावा लागणार आहे. परत आपल्याला शासनाकडून कुठल्याही प्रकारची सबसिडी मिळणार नाही आहे. त्यामुळे आपल्याला सोलर पॅनल बसवताना ही काळजी घ्यावी लागणार आहे की ते आपण कुठे बसवणार आहे, त्यावरती कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे मित्र हो, रूफटॉप सोलरचा जास्त असं कुठलाही तोटा नाही आहे, फक्त त्याची देखभाल दुरुस्ती आहे ती आपल्याला करावी लागणार आहे. तर मित्र, अशा प्रकारे पीएम सूर्यघर योजनेअंतर्गत आपण आपल्या घरावरती रूफटॉप सोलर बसवून फुकट वीज वापरू शकता, मोफत वीज वापरू शकता. मित्रो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील फुकट वीज वापरण्यासाठी पीएम सूर्यघर योजनेसाठी रजिस्ट्रेशन करू शकतील. मित्रो, आता पीएम सूर्यघर योजनेसाठी आपल्याला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आपण आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन यासाठी रजिस्ट्रेशन करू शकता किंवा आपण आपल्या गावच्या पोस्टमास्तरांशी संपर्क करून देखील पीएम सूर्यघर योजनेसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी पीएम सूर्यघर योजनेसंदर्भात महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.